दोन्ही सुनबाई आणि मुलगा चौदावी कॉलेज करताय.
हां, अरे वा वा,
तर मोकळ्या टायमिंगमध्ये त्यांनी सांगितलं का पप्पा आपल्याला हे मशीन घेऊन आपण व्यवसाय करू बा, आपल्याला जोडधंदा म्हणून काहीतरी करायला पाहिजे.
बरोबर आहे.
तर आपण हे मशीन याचं करता घेऊ राहिलो होंडाचं, तर आपल्याला कुठल्याही बी रोडवर गेलं तिथं लाईट नाही, ते लाईटचा प्रॉब्लेम आहे, अशा ठिकाणी ते व्यवस्थित चालू शकल, त्याच्याकरता आपल्याला घ्यायचं.
हे
रामकृष्ण हरी. माझं नाव उत्तम महाराज जाधव शहाकर. या ठिकाणी हे ऊसाचं मशीन आहे रसाचं, ते प्रथम चालू करून बघतोय आणि चालू केल्यानंतर मी हे मशीन घेण्यासाठी सिन्नर तालुक्यातून आलो आहे. तर आता हे मशीन चालू करतो, त्याच्यानंतर बघतो त्याची काय प्रक्रिया आहे.
बरं का, एका त्याच्यात पूर्ण कोरडा होऊन जातो, काही रस राहिलाच पाहिजे.
काहीच नाही राहील, काहीच नाही राहिले, काहीच काहीच नाही, काहीच नाही, एकदम भारी, ओके,
वन टाइम क्रशिंग, पूर्ण कोरडा टाक झाला नाही.
एकदम एकच नंबर आहे.
लाल बटन बंद करून टाक. तर काका, कसं वाटलं मशीन ऑपरेटिंग करायला काय?
मशीन छान आहे, मशीनचा काही प्रॉब्लेम नाही कुठला आणि छोट्या प पद्धतीत आहे.
हां,
आपल्याला सर्वसाधारण रोडवर वापरायचं असलं तरी पण चालू शकतं आहे.
बरोबर, चालू बरोबर. चालू करायला काय अडचण नाही आली काय?
चालू करायला काहीच अडचण नाही, रस व्यवस्थित निघतोय. पाठीमाग जी चुट्टी निघते ही चुट्टी डायरेक्ट कुठल्याही प्रकारचा याच्यात रस शिल्लक राहत नाही, एकदम व्यवस्थित अशी चुट्टी पाठीमागं निघते.
हां, डायरेक्ट घुसा. हां, हम्म.
त्याच्यामुळे एका वेळेला घातला आणि परत टाकण्याची पण वेळ येत नाही, अशा पद्धतीचं मशीन आहे.
जेणेकरून आपली
आणि शेतकऱ्यांना कुणालाही घ्यायचं असेल तर परवडेल अशा पद्धतीमध्ये आणि योग्य अशा दरामध्ये त्यांनी देण्याचं कबूल केलं आहे आपल्याला. कोणत्याही शेतकऱ्याला वाटलं, मजुराला वाटलं आपल्याला हा धंदा करायचा आहे बुवा, तर चांगल्या पद्धतीने परवडेल अशा पद्धतीने हे मशीन न्यायला काय हरकत नाही,
याला काही जागेची दुकानाची काही आवश्यकता का या मशीनला?
काहीच गरज नाही. याला जागा वगैरे तुम्ही कुठेही बी रोडवर पण राहू शकताय, याला अडचण नाही, लाईटीची गरज नाही, कुठली अडचण नाही काहीच.
का लाईटची गरज आहे का याला? नाही ना?
छोटा गाडा असला तुमचा त्याच्यावर ठेवून तुम्ही वापरू शकताय.
कुठं आपण गाडीवर ठेवून जत्रात बित्रात सगळीकडे नेऊ शकतो नाही का?
हो हो, किती लांब जाऊ शकते.
एकदम म्हणजे हाताळायला सोपं मशीन आहे आणि एकदम वन टाइम क्रशिंग आहे नाही का?
हो हो, काहीच अडचणीचा, याचा अडचणीचा भाग काहीच नाही. हो हो हो,
मला तुम्हाला सांगायला आनंद होतो का सानिका सोडा फाउंडरनी चालू वर्षी हे मशीन स्वतः बनवले आहे. हे मशीन बनवताना आपण कसं होतं, ग्रामीण भागातल्या लोकांना लाईटचं खूप अडचण होती किंवा प्रत्येक जणाला गाळा घेऊन धंदा करणं शक्य नाही या गोष्टी.
वा, हो हो हो,
तर आम्ही काय केलं, या मशीनला एक छोटा होंडाचा पेट्रोलचं इंजिन बसवलं डायरेक्ट. त्याने काय होतं का कस्टमरला काम करायला अडचण येत नाही. पेट्रोलचं इंजिन असल्यामुळे ते कुठं बी रिपेअरिंग वगैरे होतं. यासाठी काही विशिष्ट तुम्हाला काही जागेची आवश्यकता नाही.
आणि एकदम कॉम्पॅक्ट युनिट बनवलंय. तुम्ही हे कुठं पण ट्रॅव्हल करू शकता, तुम्ही जत्रेत घेऊन जाऊ शकता किंवा कुठे जे जर लग्न कार्यामध्ये तुम्हाला उसाचे मशीन ते सगळीकडून.
हो, बरोबर आहे. हां, लग्न कार्यामध्ये टांग्याच्या शर्यतीमध्ये कुठं वापरायचं जर असेल तर आपल्याला आपण वापरू शकतो ते, त्याची काही अडचण नाही.
हां, नक्की नक्की नक्की.
आणि काही फार मोठ्या प्रमाणात नाही आहे, छोट्या प्रमाणात आहे, न्यायला आणायला पण काही अडचण नाही.
चा चालेल चालेल मित्रांनो.
अशा पद्धतीचं मशीन आहे.
तर साहेब तुम्ही म्हणजे मशीन नेमकी कोण तुम्ही स्वतः वापरणार आहे का काय?
नाही, आपला मुलगा आणि सुनबाई, आमचे मुलं दोन्ही सुनबाई आणि मुलगा चौदावी कॉलेज करताय.
बरं बरं बरं. हां, अरे वा वा,
तर मोकळ्या टायमिंगमध्ये त्यांनी सांगितलं का पप्पा आपल्याला हे मशीन घेऊन आपण व्यवसाय करू बा, आपल्याला जोडधंदा म्हणून काहीतरी करायला पाहिजे.
बरोबर आहे
तर आपण हे मशीन याच्याकरता घेऊन राहिलो होंडाचं का आपल्याला कुठल्याही बी रोडवर गेलं तिथं लाईट नाही, ते लाईटचा प्रॉब्लेम आहे, अशा ठिकाणी ते व्यवस्थित चालू शकेल, त्याच्याकरता आपल्याला घ्यायचं.
हे. बरं बरं. याला काही मोठं म्हणजे काही तरुण पोरच पाहिजे काम करायला का म्हातारी माणसं बी काम करू शकते याच्यावर?
नाही, काहीच नाही, काही गरज नाही. माझ्यासारखा मी, माझं वय आता एकोणसाठ वर्षाचं आहे, मी सुद्धा हे मशीन चालू शकतो, अडचण काहीच नाही.
का वयस्कर महिला
चालू व्हायला अडचण नाही, कुठल्याही प्रकारचा रस काढायला याला त्याला, कारण वन टाईम रस तयार होतो. पाठीमागं जी चुट्टी निघती ही चुट्टी सुद्धा एकदम एका याच्यामध्ये मोकळी होते, तेव्हा दोन दोन वेळेला ऊस टाकण्याची गरज नाही. एकदा ऊस टाकला की पाठीमागं रस तयार होऊन चुट्टी तयार निकामी होती, अशा पद्धतीने.
महिला वर्ग पण काम करू शकते या मशीनवरती?
आणि आमची सुनबाई पण हे काम करू शकणार शंभर टक्के, आमची मंडळी पण करणार काम सर्व.
हां, चला चालेल चालेल चालेल.
हां, सर्व ऑल.
शुभेच्छा काका तुम्हाला.
हो, नमस्कार.
तर मग मित्रांनो, तुम्हाला पण अशा प्रकारचा जर मशीन घ्यायचा असेल तर तुम्ही पण सानिका सोडा फाउंटन आमच्याशी संपर्क साधा. आम्ही तुमच्यासाठी हे बिगर लाईटचं इंजिनवर चालणारं शुगर केन मशीन घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, तुमच्या स्क्रीनवर असलेल्या नंबरवर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. आमचा नंबर आहे अठ्ठ्याण्णव नव्वद सत्त्याण्णव एकोणपन्नास बारा. तसेच तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया आमच्या व्हॉट्सअपवरती कळू शकता. तर व्हॉट्सअपवरती आम्ही तुम्हाला मशीनचा कॅटलॉग वगैरे सर्व गोष्टी शेअर करतो. मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे का तुम्ही कृपया कॉमेंटमध्ये नंबर न टाकता डायरेक्ट आमच्या मोबाईल नंबरवरतीच संपर्क साधावा. धन्यवाद.
सहकार्य, धन्यवाद. धन्यवाद.